Lok Sabha निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीत अनेक धक्कादायक निकाल हाती आले. काही दिग्गजांचा पराभव झाला. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील काही दिग्गजांची प्रतिष्ठा ही पणाला लागली आहे, जे सध्या मंत्रिमंडळात देखील आहेत आणि त्यांच्या मतदारसंघाचं गणित पाहिलं तर त्यांची आमदारकी रेड झोनमध्ये असल्याचं चित्र समोर येत आहे. तर हे मंत्री नेमके कोण, कोणत्या मतदारसंघातून येतात, पाहुयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. या यादीत पहिलं नाव आहे ते म्हणजे मराठवाड्यातले भाजपचे एकमेव मंत्री अतुल मोरेश्वर सावे यांचं. सावे हे छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. या मतदारसंघाचं जर गणित पाहिलं तर इथं दलित आणि मुस्लिम मतं कायमच निर्णायक ठरतात. गेल्या दोन विधानसभा निवडणुकीत ही मतं बऱ्यापैकी अतुल सावे यांनाच मिळत आलेली आहेत. मात्र यंदाचं चित्र काहीसं वेगळं दिसतंय, कारण संविधान बदलाचं नरेटिव्ह आणि महायुती सरकारबद्दल असलेली नाराजी या दोन्ही गोष्टी अतुल सावेंसाठी घातक ठरतात. तसंच लोकसभेला देखील याचा फटका पाहायला मिळाला. लोकसभेत सावे हे महायुतीच्या उमेदवाराला आपल्या मतदारसंघात लीड मिळवून देऊ शकले नाही. त्यांच्या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे हे जवळजवळ सत्तावीस हजार मतांनी पिछाडीवर होते. तसंच दुसरी बाब म्हणजे अतुल सावेंच्या उमेदवारीला पक्षातून विरोध होताना दिसतोय. भाजपचे प्रदेश सरचिटणीस संजय केणेकरांनी या मतदारसंघावर आपला दावा सांगितला आहे. त्यामुळं आता अतुल सावेंची आमदारकी कुठेतरी रेड झोनमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. या यादीत दुसऱ्या मंत्र्याचं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील. शिर्डी मतदारसंघ हा विखे पाटील घराण्याचा बालेकिल्ला मानला जातो. राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते आतापर्यंत सलग सहाव्यांदा निवडून आले आहेत. विविध संस्था, सहकाराचं मोठं जाळं ही विखे पाटील घराण्याच्या राजकारणाची जमेची बाजू राहिलेली आहे. मात्र यंदाची विधानसभा निवडणूक ही विखे पाटलांसाठी सोपी नसणार आहे, कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे पाटील हे नगर दक्षिण मतदारसंघातून पराभूत झाले आहेत. त्यांच्या पराभवानंतर जिल्ह्यातील विखे विरोधकांना एक आशेची किरण दिसली आहे. त्यांनी विखे पाटलांच्या मतदारसंघात मोर्चे बांधणी देखील सुरू केली आहे. विखे पाटलांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जाणारे संगमनेरचे बाळासाहेब थोरात यांनी या मतदारसंघात वैयक्तिक लक्ष घालायला सुरुवात केली आहे. त्यांनी मतदारसंघात आपले माणसं देखील पेरले आहेत. शिवाय स्थानिकांच्या मते विखे पाटलांबद्दल मतदारसंघात नाराजी आहे. त्यांच्या विरोधातले सूर मतदारसंघात उग्र होत आहे. या गोष्टीचा विचार केला तर नक्कीच आगामी विधानसभा निवडणूक ही विखे पाटलांसाठी जड जाण्याची शक्यता आहे. तिसऱ्या नंबरवर जे मंत्री आहेत त्यांचं नाव आहे धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे बीडच्या परळी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर त्यांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं होतं, मात्र यामुळं परळीतील जनता नाराज आहे. तसंच या मतदारसंघाचं गणित पाहिलं तर परळीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पेटला आहे. या वादातून लोकसभेला बजरंग सोनवणेचा विजय तर पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता. आता असं बोललं जात आहे की आगामी विधानसभा निवडणुकीत याच वादातून धनंजय मुंडेंची आमदारकी देखील रेड झोनमध्ये असेल. शिवाय धनंजय मुंडेंना वंजारी समाजातून एक समांतर आव्हान उभं राहत आहे, ते म्हणजे बबन गीते. बबन गीते यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह गेल्या वर्षी शरद पवार गटात प्रवेश केला होता. तर शरद पवारांनी देखील त्यांना ताकद देण्यासाठी पक्षाचा प्रदेश उपाध्यक्ष केलाय. आता या गोष्टीचा जर विचार केला तर धनंजय मुंडेसाठी ही निवडणूक सोपी नसणार आहे. चौथ्या क्रमांकावर मंत्री Chhagan Bhujbal येतात. Chhagan Bhujbal यांनी गेल्या वर्षभरापासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला स्पष्ट विरोध दर्शवला आहे, ज्यामुळे मराठा समाज भुजबळ यांच्या विरोधात गेलाय, ज्यामुळे Chhagan Bhujbal यांची आमदारकी देखील धोक्यात असल्याचं चित्र आहे. कारण Chhagan Bhujbal यांच्या मतदारसंघात मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने Chhagan Bhujbal यांच्या विरोधात जाऊन इथं महाविकास आघाडीच्या भास्कर भगरे यांना तेरा हजारांपेक्षा जास्तीची लीड दिली आहे. शिवाय हा मतदारसंघ शरद पवारांच्या विचारानं प्रभावित झालेला मतदारसंघ आहे. इथला मतदार हा Chhagan Bhujbal यांच्यावर शरद पवारांना सोडल्यामुळं नाराज आहे, त्यामुळे देखील भुजबळांची डोकेदुखी वाढली आहे. तर शेवटचं नाव आहे पाटणचे आमदार मंत्री शंभूराज देसाई यांचं. पूर्वी या मतदारसंघात काँग्रेसी विचाराची मतं होती, मात्र नंतरच्या काळात हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला झाला. मात्र आता शंभूराज देसाईंनी ठाकरेंची साथ सोडल्यामुळं या मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजी आहे. सध्या उद्धव ठाकरे हे शंभूराज देसाई यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले विक्रमसिंह पाटणकरांना उमेदवारी देण्याच्या तयारीत आहे. अर्थातच पाटणकर सध्या शरद पवार गटात आहेत, तरी ते उमेदवारीसाठी ठाकरे गटात येऊ शकतात. पाटणकरांचा मतदारसंघात दांडगा संपर्क आहे. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभेतही त्यांनी शशिकांत शिंदेंना मोठं मताधिक्य देत आपली ताकद दाखवून दिली आहे. आता पाटणकरांची ताकद आणि ठाकरेंची सहानुभूती ह्याची जोड शंभूराजेंसाठी रेड अलर्ट ठरणार आहे. तर यावरचं तुमचं मत काय आहे, तसंच आणखी कोणत्या मंत्र्याची आमदारकी रेड झोनमध्ये वाटते आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओजसाठी Maharashtra Bhumi च्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.